तर पाहू शकता मित्रांनो, वसमतचा पहिल्यांदा खूप मोठा सौदा झालेला आहे. काका इकडे बघा,
पाणी करू नका, पाणी करू नका रे. अरे पाणी करू नका.
बालदा लई पाणी केलं तुम्ही सौद्याचं. बालदा तुम्ही पाणी केलं.
या बैला सौदा चालू आहे का? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी या बैला सौदा चालू आहे. वसमतचा बैल बाजाराचा लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर.
अरे ऐका रे, जा रे, इतकं वेळ
सगळं चांगलं की डायरेक्ट घ्या तुम्ही पहिला घ्या ते घ्या नाही म्हणा
जाऊ दे ना बे, दे ना, जाय जाय जा, तू या मनावर घेते सांगा. असं दे संतोष मनानं.
म्हणावं.
नाही तुझ्या मनावर नाही.
2,10,000 लाख.
नाही नाही, 2,10,000 दे ग, पाय बालू दात बघ.
हा पा पा घ्या पाहून घ्या, दात फिते घ्या पाहून घ्या पाहून.
हे आण इकडे.
दमन दमन नाही नाही ना नाही नाही काढ द्या, काढ द्या, काढ द्या.
सरक बैल मारी का ना यार, तेरे को हमको देखे देना, बाद में काढना तेरी फोटो बाद में काढ दे.
ये खरेदी वाला आदमी.
हा तेव्हा हा
आता याला विचार केवढ्याला घेतले, काय घेतले ते बोलतो.
बोला आता, घ्या मुलाखत.
हा मुलाखत घ्या यायची.
पाय देईल, पाय देईल. गरम गरम बैल गरम.
लागलं का?
लागलं काताडच काढलं.
नंतर
बोलतो तर बोला, त्याला सांगा बोला बाजू.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी वसमतच्या बैल बाजारामध्ये लाईव्ह सौदा तुम्ही आपल्या आकाश सूर्यवंशीच्या युट्यूब चॅनल पाहू शकता मित्रांनो. आता सध्या दात पानं चालू आहे मित्रांनो बैलाची.
केवढ्याला घे
सांगतो बघा ते. दमानी एका एका ओढा आता काय पाहते.
पाहू द्या, पाहू द्या.
हो पाहू द्या की.
नाही नाही, किंमत
किंमत काहीच नाही.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समोर वसमतच्या बैल बाजारामध्ये लाईव्ह सौदा आपण पाहिलेला आहे. खराटे काका यांचे बैल होते मित्रांनो. तर का बोलता काका, नाव काय तुमचं?
बालाजी.
गाव कोणतं आहे?
पेवा.
तर वसमत बैल बाजारामध्ये केवढ्याला जोडी घेतली?
2,10,000.
2,10,000ला मित्रांनो जोडी घेतलेली आहे. पाहू शकता मित्रांनो. की दातामध्ये आहे का काही?
सहा सहा
सहा सहा दातामध्ये आहे. तर व्यापाऱ्याचं नाव विचारतो का, नाव काय तुमचं?
गजानन खराटे.
तुमचा फोन नंबर सांगा.
9373 658805.
हा. तर मित्रांनो, वसमतच्या बैल बाजारामध्ये काका खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे घेऊन येतात मित्रांनो बाजारामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आज या बैलाची सौदा झालेला आहे मित्रांनो, 2 लाख किती?
10,000.
2,10,000 रुपये झालेला आहे मित्रांनो सौदा. पाहू शकता समोर.
हे घे, हे 10,000, हे दे 7 रुपये दे. पैसे मपून घेत जाय, भरोसा नाही पैशावर. माणसावर भरोसा.
माणसावर आहे, माणसावर, बैलावर नाही तर का पैशावर नाही तर काय तर.
हा आणि हो लक्ष्मण के 2400 रुपये, 2500, एक ते 4000.
2,10,000 काय
हा
हो, त्याला सर त्या कोपऱ्यावर
मैं वसमत में हो लक्ष्मण को.
मित्रांनो बैल पाहू शकता, समोरून पाहू शकता मित्रांनो तुम्ही बैल. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला जनावर भेटणार खराटे, गजानन खराटे यांच्यापाशी. तुम्ही पाहू शकता बैल मित्रांनो पाठीमागून पण. तर मित्रांनो पाहू शकता गजानन खराटे यांची दावणीचा एका जोडीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. 2,10,000 रुपये जोडी गेलेली आहे. तर हे जोडीला पहिले पाहू शकता मित्रांनो किती खूप चांगले जोडी आलेली आहेत मित्रांनो. गजानन खराटे यांनी खूप चांगले वसमत बैल बाजारामध्ये बैल जोड्या घेऊन आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर या दावणीच्या काय बैलाची किंमत आहे तुम्हाला मी नंतर व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो आपण आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्ही लाईव्ह सौदा पाहिलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
ए याला काढ बरं.
असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत मित्रांनो.
चाबी दे. इकडे इकडे मला द्या.
समोर बघ भाऊ.
तर इकडे बघा, एकदा कुठं काढतो. हो, इकडे बघ भाऊ. पेज पाणी आहे का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suruawanshi YouTube channel सर्व स्वागत आहे मित्रांनो. या एका बैला स्वतः चालू आहे मित्रांनो, पाहू शकता समोर.
कोणता है उसका? रूप रूप रूप, हाँ, उसका रूप कौन सा है रूप?
थोडं मागे घ्या असं. बस बस बस, थांबा थांबा.
बोला की. किती लांब आहे मला तरी कळू द्या. किती लांब आहे कळू द्या.
तर मित्रांनो पाहू शकता या बैलाचा लाईव्ह शोधा आपल्या Akash Suruawanshi YouTube channel तुम्ही पाहू शकता मित्रांनो. बैलाची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
ए भाऊ, यायच्या कशी काय काय बोलला?
शिंग करून दे.
काय ना त्याचं मनाचे
मी लई बकलो तो तुम्हाला माहिती काही. मी काही बकलो तो तुम्हाला माहिती.
50ला 50ला बैल भेटली नाही ते एवढी काय करणं मजा नाही. नाही गहू नाही आहे.
हाय गौरी सगळं आहे ते समोर, सगळं आहे, सगळं आहे त्याच. लोकायला हायब्रिड देता का?
त्याला काय कळा या बैला दोन ना दोन तीन कमी 40ला मागायले ते 32ला बैल मागायले या टोपण्यानं. लोक या शिकाऱ्यानं 3 कमी 40ला मागायले.
तर मित्रांनो पाहू शकता गजानन खराटे यांच्या दावणीवर लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. एका बैलाचा एका जोडीचा सौदा झालेला आहे मित्रांनो आणि एका बैलाचा सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. या ठिकाणी गजानन खराटे यांच्या दावणीचा तुम्ही सौदा पाहू शकता मित्रांनो. समोर एका जोडीचा सौदा झालेला आहे.
जिल्हा सामने
दर मंगळवारच्या बाजारामध्ये गजानन खराटे यांची दावण खूप चांगली असते मित्रांनो, पाहू शकता समोर.
घेतलेलं तर घे बैल, बैल घे आमच्या मनावर. गवण्याला नाही, गवण्याला नाही, आम्हाला दिसायला म्हणूनच घे म्हणायला.
झाली का किंमत?
नाही चालू आहे काय?
किती? दुसऱ्या जोडी चालू आहे काय?
हा
हा दुसरी एक गेली.
एक गेली वरते.
85 का? हा
यायची सदा
हो त्याच्या गवण्याला ती बैल काढते बांधता दुसरा एक तुम्ही नाही
आज आहे, आज बंद कर, बंद कर.
750 किलोमीटर भरायले.
आता मला बोलावं लागेल ना रे, मी आता ठोकणे आता की
700 725 भरायले का मामा?
ले कर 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 शादी लागत कर लागत शादी.
हो ये है ते जाणून बुजूनच है. मैं ज्यादा नहीं बताता जी, कभी बताता नहीं.
अरे फालतू के वाला मत करे यार, देख तू धंधे वाला आदमी है, दो बात कर ले, गाड़ी भरा दे फट से बोल दे फिर.
बोला ना, बोला ना.
नको रे तेवढं, नको रे तेवढं.
काय लास्ट काय करतो दाखवा, फक्त दाखवा आता लास्ट.
याला
नाही हो, इतकं लागत नाही. तुमचं ध्यान ओळखीला असतोय म्हणतात नाही रे, त्याच्यात बी काही नाही हा
याच बैलावर हिंमत केली, याच्यावरच हिंमत केलेली आहे, काहीच नाही.
तुम्ही आजचे बी कुठे होते गौणे
काका थोडं असं आहे, असं
काही कोणी साई झाकून नाही काही, सगळं समोर आहे.
याच काकाची खरेदी आहे.
ये क्या फोटो ला रहा भाई?
नाही.
दाखवू द्या ना.
टाक बाबा टाक.
तुम्ही जाता ना महाराष्ट्रात.
बस करो सौदा करना.
बोलो, सौदे के बात करो.
ज्ञानो.
तर मित्रांनो पाहू शकता ह्या जोडीचा का सौदा, याचा सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता.
हा याच
या बैलाचा सौदा चालू आहे.
नाही नाही, गाड्या नाही, जोडी आहे.
एकलाच आहे, एकलाच आहे जोडीचा सौदा चालू का?
काय कर नाही. आवाज दे बापुडी माणसाला, बिल हे गरम आहे. आवाज दे बापू पुडी दाखव रे बापू पडतील.
जोड घ्या.
बोलला मामा के गाड़ी
नाही म्हणायचं.
जाने यार बैल तीन डालेंगे जाने पहले ले नहीं कुछ तो कम तो ज्यादा तो
मोंडा फोड़ो मत, हाँ फोड़ो मत.
नहीं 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 फोड़ो उसका ख्याल नहीं, ये का है छोड़ो नहीं तो आप सुनो जी मेरी बात तो सुनो आप ये बताया मैंने बोला वो जाओ खत्म कर लो, ये बैल दे, मैं बोला
काका एकच मिनिट, हे चालू आहे सौदा.
वाले है बोल के मैं
बैल सेवा मध्ये कोण सेवा
कौन सा बैल है तेरा? बैल का नींद से वहाँ पैर है ना, चल जाएगा तो तू बोले उतना पैसे
वो है बोल के भाव भी वो
युट्यूब चॅनल आहे, युट्यूबमध्ये आहे आकाश सूर्यवंशी नाव टाक.
क्या तो वो बोल रहा है ये ये बैल इतना पैसा एक मिनट, क्या वो कमजोर आदमी है क्या?
सूर्यवंशी तुमच्या संपूर्ण गॅदरिंगचे कार्यक्रम टाकलेले आहेत युट्यूब चॅनलवर. आलो तर तुम्हाला माहित नाही, मी व्हिडिओ शूट करू लागलो.
वो भी तो परखने वाला है, उसको मालूम है.
हा ते वसमत, आम्ही वसमत
ज्ञानो
मालूम बैल देकर मतलब मत
तेरा
काय
वो शोभे लागायले जाऊ दे ज्ञानो
कर 1000 रुपये बहुत मतलब पीसता है. पहला आदमी तू इतना पीसने वाला
पुसू नको
नहीं पीसता जी, नहीं पीसता
बहुत पीस रहा है, इतना नहीं पीसने
ज्ञानो जाऊ दे, मी म्हणलं दे ज्ञानो
बोल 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 बोल, ये बोलना अरे ऐसा मत बोले, ये बोल बोल भी नहीं रहेगा भाई, इतना नहीं इतना लेकर चल जा भाई.
बोल दिया मैं उनको सब.
तो मतलब नहीं
जाने तू खत्म कर बात तू
काय
अंगावरच
ऐसा कोई तो बात नहीं।
अरे बाप तुम्हाला तुम्हाला अरे मेरे बाप
इधर से तो मतलब मार के लेता, पर इसकी तरफ से कुछ नहीं बोलता मैं.
आता ज्ञानो आता कसं करू जाऊ
बोलो बोलो बोलो,
ते मला काय बोललं, वाकडं बोलायले.
बोलने वाकडे सांगा मला दाखवा.
हा बोल दे रे आकडू नको आता मला वाकडं बोलायले ते, वाकडं बोलायले पळायले, वाकडं बोलायले ते.
नाही ना कभी कभी
अरे वाकडं बोलायले ते जरा तू आमच्याकडून बोल ना म्हणायले ते.
बोलायला काही कमी नाही, तुमच्या मनावर टाकलं सगळं. ठीक आहे म्हणलं ते ते तुमच्यासाठी
नाही तुम्हाला आम्हाला येऊ दे ना दावणीवर,
या तुम्हाला दावणीवर
तुम्हाला बोलवून घेतो तुम्हाला येऊ दे ना म्हणजे सब
येऊ दे ना. बरं झालं तुमच्यापाशी काय या टोकण्या धला धला टोकण्या नेर नसते आमची मायच्यान नसते हो. दिलं त्याचं भलं, न दिलं त्याचं दे रे
85ला
दिलं जाऊ दे भलं.
जी बोलू मत
दिलं रे दिलं.
पाहून बैलाचा
न्यूज चॅनल आहे न्यूज चॅनल बरं,
हा, तर माझं काका आकाश सूर्यवंशी युट्यूबर आहे मी. तर शेतकऱ्या बैलाची काय किंमत आहे सांगायला प्रयत्न करतो. हिंगोली, नांदेड, परभणी जिल्ह्यात
बाजार भाव
बाजार भाव काय.
सौदा युट्यूबवर.
हा
हो ना, दम घ्या की जरा हजार थोड्यासाठी
जराशे
एक ए आज पुरा त्याला पुरा साडेगिरी मारून लातूर म्हणलं
10-15 हजार. इकडे
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची.
विसाला बैल लावल्या ना मग काय
गाडीला लावायचा नाहीत नाही.
गाडीला इथे की वाघ घरी
तुमचे रोजच आम्ही इंस्टाला पाहलो की वेळार मग.
नाही राहू दे राहू दे, उड्या मारे नाहीत.
बालदा तू असंच काय राहिलंय? जराशासाठी काय
हो
पैसे बारे नहीं बोल रहा बात
पैसों के बारे में बोलने का बैल इतना ना ना वो उतना है बोल के थे ना.
तब क्या बोलना तेरा?
बोला मैं बताओ जी, जान दो, खत्म कर दो.
चलो क्या है
बता दे तो रे, मैं वो इतना पैसा गांडू काम ना ये पर
नहीं होता
नहीं, मैं बोला वैसा लेने में जान अब जान जान रे नानो
कब तक शादी लगाए थे यार, अब ये शादी लगाने नहीं दे रहा।
टाका टाका आप सीधा टाका.
माँ के चुप ले तो तोड़ बे
बोलो
छोड़ना यार, तू भी तो
छोड़ ना बे,
बोल के जी,
नाटक कर रहा है ना।
छोड़ छोड़।
बोल के जी, नको वैसा वैसा नको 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 नको
81 81 81 81 81 81 81 81 छोड़ बे तू.
अरे नको जी.
अरे ठोक रहा यार, नाटक कर रहा है यार,
नहीं नहीं, 81 81 81 को 81 नहीं क्या
नको, नहीं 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 नहीं.
एक घंटा लगा दिया।
अरे ना ना, 100 रुपये दे, 1000 रुपये
तर मित्रांनो पाहू शकता वसमतचा सर्वात मोठा सौदा चालू आहे मित्रांनो. पहिल्यांदा वसमतमध्ये सौदा होत आहे मित्रांनो, पाहू शकता समोर.
ले चल ले, 1000 द्या ना तो. बरं दे ले, जाऊ.
बोला जी मैं.
सरकार सरकार.
जा ना बे, दिया बोल.